नमस्कार मंडळी, तर कोकणातल्या जत्रा सुरू झाल्यात आणि आज आहे आमच्या भगवती आईची जत्रा. चला तर मित्रांनो, आणि आपण येऊन पोहोचलो आपल्या देवळाकडे आणि हे आहे आपल्या आई भगवतीचे देऊळ. तर मित्रांनो, हे बघा काय करतात, एकटे एकटे कोबी मंचुरियन खाय होते आणि हे आपल्याक न बघल्यासारखे करू होते.
समझ रहे हो?
आणि ही आहे आपली आई श्रीदेवी भगवती, तिचं आपण दर्शन घेतलं. तर मंडळी, दशावतार म्हटला की दशावताराच्या कलेला महत्वाचं स्थान असतं, ते म्हणजे आपल्या दशावतार पेटाऱ्याचं. तर हा पेटारा म्हणजे कलाकारांचा खजिना. तर आपले दशावतार कलाकार जेव्हा रंगमंचावर जाण्याची वेळ येते तेव्हा सर्वात आधी पेटाऱ्याच्या पाया पडतात. आणि रात्री तर एकदम खूपच थंडी लागा होती, त्यामुळे आपण ठरवला की ढग घालायचो.
आता मला वास येतो कपडे.
माराने कोण आहे आता जवळ आमच्या, आपण यांका येऊन दे वास.
बड़ा हरामी हो बेटा.
तर फायनली मित्रांनो, आपली आग पेटली, तर आपल्या देवीची पालखी बाहेर पडली आणि येऊन पोचली ती आपल्या कुळाच्या देवीकडे. आणि थैसर गाराणा वगैरे घालून झाला तशी आपली पुन्हा परतीक निघाली आपली पालखी. तर पालखीमधली का आपल्याकडे अजूनही जी चलता ती परंपरा म्हणजे ढोल ताशा ही वादनं वाजवणे. आणि ही बघा काय ती अचानक भयानक रिॲक्शन. आणि ही आहे आपल्या देवीची पालखी, जिला पालखीत बसवलं जातं. आणि दादू काही थोप धरी नाही होतो वाजवण्याच्या बाबतीत. तर म्हणजे पेपारा वाजवची ही मजा वेगळीच असतात जत्रेत. आणि पालखी आपली देवळात पोचून स्थानापन्न झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर माका लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. फॉलो करूक विसरा नका. धन्यवाद.